shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आलेला आहे तिसरा सोमवार, rakshabandhn आणि naralipornima. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या कारणामुळे माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख निघून जातात आणि आपल्याला सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर एका वृक्षाला या गोष्टी अर्पण कराल, त्या वृक्षाची पूजा कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील तुम्हाला जे काही पितृदोष लागलेले असतील ते सुद्धा निघून जातील, आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर तुम्ही त्या वृक्षाला स्पर्श जरी केला तरीसुद्धा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर असं कोणतं वृक्ष आहे, त्याला नक्की काय अर्पण करायचं आहे, कशी करायची आहे पूजा, ही सर्व माहिती मा- पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, उद्या naralipornima आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाका, गंगाजल टाका, कारण पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची आहे. या तिथीला तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, गंगाजल वगैरे टाकून जर आंघोळ केली तर तुमच्यामधली निगेटिव्हिटी निघून जाते, तुमचा दिवस चांगला जातो आणि आपल्या पापांचा सुद्धा नाश होतो असं सुद्धा सांगितलं जातं. तर या दिवशी तुम्हाला कोणत्या वृक्षाची पूजा करायची आहे, पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. कधी करायची, कशी करायची, का करायची ही सर्व माहिती आपण जाणून घेऊया. आपल्या गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचे स्वरूप असल्याचं सांगितलं आहे आणि याच कारणामुळे पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली जाते. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने श्रीकृष्ण आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपली दुःखसुद्धा दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूसोबत लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यांची पूजा करणं हे अत्यंत लाभदायक मानलं जातं. पण त्यांच्या पूजेचेही काही नियम आहेत, तर ते नियमसुद्धा आपण बघणार आहोत. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की स्वतः शनिदेव शनिदेवांनी असं सांगितलं होतं की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरं जावं लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि त्यांचे दुःखसुद्धा दूर होतात. तर चला जाणून घेऊया की उपाय नक्की काय करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. पौराणिक कथा आणि शास्त्रानुसार भगवान विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठामध्ये, नारायण फांद्यांमध्ये, भगवान हरी पानांमध्ये आणि फळांमध्ये सर्व देवांचा वास असतो. त्यामुळे त्यांची उपासना खूप फायदेशीर ठरते. मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनातील दुःख आणि पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते.
याशिवाय पापकर्मांपासूनही मुक्ती मिळते. नियमानुसार पिंपळाची पूजा केल्यास लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वादांचा वर्षाव आपल्यावरती होतो. दुसरीकडे शनिवारी सकाळी नियमितपणे पिंपळाला जल अर्पण करणे आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीच्या महादशेपासून सुद्धा मुक्ती मिळते. शास्त्रानुसार पिंपळाची पूजा नेहमी सूर्योदयानंतरच करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच शत्रूंचाही नाश होतो. त्यांची पूजा केल्याने ग्रहदोष, बाधा, कालसर्पदोष, पितृदोषही शांत राहतात. पिंपळाची पूजा नक्की कशी करायची? तर पिंपळाची पूजा करण्यासाठी उद्या सूर्योदयापूर्वी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. पूजेच्या सुरुवातीला पिंपळाच्या झाडाला गाईचं दूध, तीळ आणि चंदन मिश्रित पाणी घाला. लक्षात आलं? तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला उद्या गाईचं दूध, तीळ आणि चंदन मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर यज्ञोपवीत फूल, नैवेद्य इत्यादी आपण सामग्री जी आहे ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे धूप दीप दाखवून दिवा अवश्य लावायचा आहे. आसनावर बसून किंवा उभं राहून आपल्याला मंत्रजप करायचा आहे. तर मंत्रजप कसा करायचा, काय करायचा? तर मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रता शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः. आयु प्रज्ञा धनम धान्यम सौभाग्यम सर्व संपदम देही देव महावृक्ष त्वामह शरणम गतम. या मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्ही करू शकता. जप करण्यासाठी रुद्राक्षाच्या माळा माळेचा उपयोग केला जाऊ शकतो. जप केल्यानंतर आरती करा. पिंपळाला अर्पण केलेल्या पाण्यामधील थोडं पाणी घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाची उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतता कायम येते. तर पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत असताना ल काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून चुकतात. तर कोणत्या गोष्टी आहेत की ज्या चुकायला नकोत? तर सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा अजिबात करू नये. त्यामुळे घरामध्ये गरिबीचे वास्तव्य असते. शास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होत असतो, जे गरिबीचं प्रतीक मानलं जातं. याशिवाय सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा केल्यास घरात दारिद्र्य आणि जीवनातील समस्या कायम राहतात. त्यामुळे सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये आणि या झाडाजवळ जाऊ देखील नये. एवढंच नाही तर रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणीसुद्धा अर्पण करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. तर या सर्व नियमांचं पालन करून मगच आपल्याला या वृक्षाला वृक्षाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अगोदर सांगितलेला मंत्र जर म्हणता आला नाही तर अशा वेळी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता एकशे आठ वेळा. त्याचबरोबर या पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा, सात प्रदक्षिणा, एकवीस प्रदक्षिणा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा देखील तुम्ही या दिवशी घालू शकता. कारण पौर्णिमा तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. या तिथीला तुम्ही जे काही पुण्याचे कामं कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये पुण्यच वाढेल आणि जर तुम्ही काही वाईट कार्य कराल तर वाईट कार्यच वाढत जातील. त्या म्हणजे आपल्या नशिबी फक्त पापच येईल. म्हणून आपण वाईट कार्य न करता अधिकाधिक शुभ कार्य करायची की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये शुभ गोष्टी घडतील, आपल्याला पुण्य मिळेल. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपण पिंपळ वृक्षाची पूजा करा. आणि उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. दिवस चुकवू नका, वेळ चुकवू नका, दिवसभरामध्ये कधीही करा, सूर्योदयापूर्वी करू नका. ही हाच एक नियम आहे पिंपळ वृक्षाची पूजा करण्याचा. दहा वाजता केला तर अतिशय उत्तम मानलं जातं, कारण दहा वाजता तर खरोखर असं म्हणतात की माता लक्ष्मी या पिंपळ वृक्षामध्ये वास करत असते. त्याच्यामुळे त्या वेळेला केलं तरीसुद्धा चालेल, संध्याकाळच्या वेळेला केलं तरीसुद्धा चालेल. नैवेद्यामध्ये काय दाखवायचं हा प्रश्न असेल तर काहीतरी स्वीट. आता उद्या रक्षाबंधन आहे, पौर्णिमा आहे, आपल्याकडे जे काही घरी बनवलेलं असेल किंवा मग आपण बाहेरून आणलेलं असेल तर पेढे म्हणा, जलेबी म्हणा किंवा काहीतरी स्वीट गोष्ट जी आहे ती नक्कीच आपल्याला या वृक्षाला उद्या अर्पण करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.